Audio Jungle.
गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावरती राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि माजी मंत्री राजेश टोपे हे भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार अशी चर्चा सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे अनेक माध्यमांनी या संदर्भात बातम्या देखील चालवल्या. त्यामुळे जालन्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. मात्र या संदर्भात आता स्वतः माजी आमदार राजेश टोपे यांनी खुलासा केला आहे. यावेळी बोलताना टोपे म्हणाले, मी राष्ट्रवादी सोडून इतर कुठल्याही पक्षामध्ये जाणार नाही. एवढेच नाही तर पक्षप्रवेशासाठी मी कोणालाही भेटलेलो देखील नाही. त्यामुळे माझ्या भाजपा पक्षप्रवेशाच्या येणाऱ्या बातम्या या निव्वळ अफवा आणि खोट्या आहेत. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष कधीही सोडणार नाही. गेल्या अनेक वर्षे पक्षाशी मी एकनिष्ठ राहून काम करत आहे आणि पुढेही करत राहील, असा खुलासा स्वतः माजी आमदार राजेश भैय्या टोपे यांनी केला आहे. त्यामुळे समाज माध्यम व सोशल मीडियावरती येणाऱ्या बातम्या व पोस्ट निरर्थक असल्याचं स्पष्ट होत आहे.